लय बारीक असलो टाकी तुम्ही पण.
मी बाराची मा उतरायला सरस पाच ना.
त्याच्यामुळं तुम्ही गोण संपवली बरं का जास्त टाकून तिकडं.
हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे बटाट्याची पेरणी कशी केली जाते आणि कोणत्या पद्धतीने करावी लागते. ट्रॅक्टरद्वारे केली जाते, पण ट्रॅक्टरच्या साहाय्याने बटाट्याची पेरणी कशी करतात चला तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवित आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला कळेल पेरणी कशी केली जाते बटाट्याची. चला बघूया मग पूर्ण व्हिडिओ. लय बारीक असलो टाकी तुम्ही पण,
मी बाराची मा उतरायला सरस पाच ना.
त्याच्यामुळं तुम्ही गोण संपवली बरं का जास्त टाकून तिकडं.
हा. मला मोकार भूक लागली.
भाकर नाही खाल्ली?
<laughs> अरे आहो सांगतेच आहे मीटिंग गाडी.
<laughs> जमतंय ना पेरायला?
लय कास.
असंच पेरावं लागत. पलीकडे जमतं का बघा.
बुचकुलीन टाक. <laughs> अरे एवढं काय, एक एक दोन दोन असे टाकायच्या.
अरे एक एक दोन दोन टाक, एक एक एक. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणत होतो मी त्याला सांगा.
तो बुचकुलीत उचलायला लागलाय.
अजून एक दोन सऱ्यांना त्याला एक दोन सऱ्यांना होईल तसं मग बराबर पेरीन. तुमच्या वावरापेक्षा उडत मामा ते का न्यायला आले तुम्हाला? आता वडे नाही खायचे का मग?
खावा लागते भाऊ.
मग मामा ते न्यायला आले म्हणले
मी गाडी घेऊन जाणार आहे.
मोठी ना.
हा, परत कोण येणार आहे मी पाण्यावर गेल्यावर?
हा परत नाही ना. आम्ही आणून त्या दिवशी आणि
ही नाही जमायची आपली जमन.
आणू पाडीत बिडीत कसं काहीतरी करू.
<laughs> हा टाक 2 2 3 3 टाक.
हा
टाक 2 2 3 3 टाक.
बराबर बियाणं आख संपवलं, वरून आमचं पण बियाणं संपवायच्या माग.
नाही उतरायला
इथं धरा नीट कॅमेरा, इथं नीट धरायचा,
फरक पडतो ना.
बस आता उतरा तुम्ही वसाईटला.